तर हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ख खरंच मी खूप खुश आहे. तर मी असा व्हिडिओ कधी पहिलं काढला नाही, तर माझा फर्स्टच व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. खूप आनंदाची गोष्ट आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तेही तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर म्हणतात ना कनी एखादी गृहिणी जर जर काम घेतली तर ते पूर्ण करणार, ते करणारच. तर असंच काहीतरी असंच आहे माझं पण आहे. तर मी पण असं सहजच चॅनल ओपन केलं होतं. तर त्या चॅनलला सुरू करून एक पाच ते सहा महिने झाले. तर तिसऱ्या महिन्यातच माझं कणी हाफ मोनोटाईज झालं, शॉर्टनं माझं मोनोटाईज झालं चॅनल. आणि चौथ्या महिन्यामध्येच माझं कणी फुल मोनिटाईज झालं. आणि पाचव्या महिन्यामध्ये पिनसाठी अप्लाय केला. झाल्या दहा डॉलर झाल्यानंतर पिनसाठी अप्लाय करू शकतो. तर तर पाचव्या महिन्यात ते हां मी सा हे केले, अप्लाय केले पिनसाठी. तर फायनली तर चौदा दिवसामध्ये माझा पिन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की फक्त पिन अप्लाय करून चौदा दिवस झाले होते, तर चौदा दिवसामध्येच पिन आलेला आहे. तर हे जो आनंद आहे तो शब्दात मी सांगू शकत नाही की हे तुमच्यामुळं पॉसिबल झालेलं आहे. तर ह्याची जी व्हॅल्यू आहे जे समजू शकतात, जे यूट्यूबमध्ये काम करतात तेच व्हॅल्यू समजू शकतात. बाकींना हे फक्त कागद वाटतं, पण हे कागद नाही आहे. हे खूप म्हणजे खूप मेहनतीचं फळ आहे जे मला भेटले की तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे. हे खरंच मी खूप म्हणजे खूप खुश आहे की दुपारच्या टायमिंगला हा मला कनी फोन आला. तर तुमचं
म्हणतात ना, एखादी गोष्ट मनापासून जर ठरवली तर ते आपल्याला दारापर्यंत येते. तर ही जी गोष्ट आहे तर खरी ठरली. आणि असंच आई पण आलेली होती. पहिल्यांदा आईचा आशीर्वाद घेतला, नंतर देवाचा आशीर्वाद घेतला आणि इतका आनंद होता की जो गगनात मात नव्हता. तर
खरंच तुम्ही सपोर्ट केला तर तर खरंच मनापासून मनापासून धन्यवाद. आणि असाच सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या माझ्यावरती. तर मला गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. तर यानंतर गुगल ॲडसेन्स हे नंबर जे आहे हे टाकल्यानंतर व्हेरीफाय होतं गुगल आपलं, आणि शंभर डॉलर झाल्यानंतर आपल्याला पेमेंट भे मिळतं. तर ज्या गृहिणी ज्या आहेत, जे घरी बसून जे काय करायचा विचार करतात, तर त्यांच्यासाठी की तुम्हीही करू शकतात, ते काही नाही. बोलतात, बोलणारे बोलतात काय व्हिडिओ टाकती वगैरे, किंवा हे घरातली कामं करा, कोणी काय बोलतं कोणी काय बोलतं. पण ले महिला जे असतात ना, तर जे काम करतात यूट्यूबवरती, घरातलं काम करतात, मुलांचं पाहतात आणि जो त्यांचा आरामाचा टायमिंग असतो त्या आरामाच्या टायमिंगमध्ये ते व्हिडिओ करतात, शूट करतात वगैरे, एडिटिंग करतात, अपलोड करतात. खूप त्यांना असं आराम जो असतो ना तो आराम त्यांना नाही भेटत. तर आणि बोलणारे हे असतात की काय करायला लागले हे वगैरे, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तर आपलं काम आहे हे अलग पेहचान. सपोर्ट केला तर तर खरंच मनापासून मनापासून धन्यवाद. आणि किंवा तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर कोणत्या ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवावा तर ते पण नक्की नक्की सांगा. तर खरंच मनापासून धन्यवाद आणि thank you.